मनुष्याला स्वतःला जर एक डेव्हलपमेंट व्हायचं असेल तर मार्केटमध्ये किंवा आता पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये आघाडा हा एकदम इझिली मिळतो सर. गवत वर्णी आहे, पण आघाडा is equal to Pushkaraj. आज पुष्कराचा चांगला तर चांगला क्वालिटीचा घ्यायचा गेला तर एक दीड लाख रुपये लागतात.
बरोबर.
आघाडा आमचा फुकट आहे सर.
अरे बापरे!
अगदी फुकट आहे. आघाड्याची मूळ तुम्ही बुधवारी हिरव्या वस्त्रामध्ये जर उजव्या हाताच्या मनगटावर जर धारण केले आणि ओम बुधाय नमः किंवा ओम पुषाय नमःचा जर जप सुरू केला तर बऱ्यापैकी तुम्हाला प्लॅटफॉर्म मिळतात, बऱ्यापैकी तुमची Growth होते आणि तुम्ही कुठे चुकतायत ना हे तुम्हाला आठवेल की अरे आपण इथे चुकतोय, आपण हे आता चुकी बंद केली पाहिजे. ऑटोमॅटिकली तुमचा आर्थिक विकास सुरू होतो. म्हणून आघाडा तुम्हाला जिथे कुठे मिळेल, आघाड्याचे पानं सुद्धा आंघोळीत करण्याची प्रथा आहे सर. आघाड्याला वनस्पती शास्त्रामध्ये अंशुक म्हणतात. व श्लोक असा आहे नववा, ओम जगताहवदुक्स्थानम अंशातु वनस्पती देहम कर्मम निश्चितम फलास्यम फुल प्रजक्तते फलास्यम पदाक्षणम कार्यक्षम योक्षार्थो जगतपती. त्याला जगतपती म्हटलेलं आहे. ज्याला जगामध्ये काम करायचं आहे, कष्टाने काम करायचं आहे, योग्य प्रमाणे काम करायचं आहे, त्यांनी आघाड्याची मूळ, विशेष करून मी तीन नक्षत्र देतो तुम्हाला. या तीन नक्षत्र तुम्ही कधीही आणू शकता. एक तर पुष्य पुष्य नक्षत्र तुम्ही आणू शकता, उत्तर भाद्रपदा नक्षत्र आणि रेवती नक्षत्र, या तिघांवर तुम्ही कधीही आणू शकता. पुषाय नमः जरी म्हटला आणि तुम्ही जर ती धारण केली हिरव्या धाग्यामध्ये सात आठ महिने जरी ठेवले तर तुम्हाला आर्थिक स्थिती तुमची सुधारावायच लागते.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.